ओके, चलो, once again welcome to the SWARAJYA ACADEMY. ठीक आहे, चला, स्वराज्य अकॅडमी मध्ये परत सगळ्यांचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या लेक्चरला आपण आलेलो आहोत आणि आज परत एकदा येस, लास्ट लेक्चरमध्ये आपण काय केलं? येस, कमॉन श्रावण, काय केलं लास्ट लेक्चरमध्ये आपण? A plus B it give C plus D. A हा आपला कोण आहे? ए हा आपला कोण दिसतोय? सबस्ट्रेट. सबस्ट्रेटला दुसरं नाव काय आहे? रिएक्टंट. रिएक्टंट काय नाव आहे? रिएक्टंट. त्यानंतर बी हा कोण आहे तुमचा? रिएजंट. नीट बघा, बी बी हा कोण आहे तुमचा? रिएजंट. रिएक्टंट प्लस रिएजंट, ॲरोला काय म्हणणार? It gives. मिळणार काय तुम्हाला? प्रोडक्ट प्लस बाय प्रोडक्ट. म्हणजे इथून पुढे अख्खी बारावी रिएक्शनचं टेन्शन घ्यायचं नाही. बेसिक फॉर्म्युल्यामध्ये रिएक्शन सोडवायचे. कुठला बेसिक फॉर्म्युला आहे? A plus B it gives C plus D. डोक्यात एकच ठेवायचं, ऑटोमॅटिक सगळ्या रिएक्शन येतात. येत नाही असं नाही. रिएक्शन येण्यासाठी रिएक्शन मेकॅनिझम कळणं गरजेचं आहे आणि रिएक्शन मेकॅनिझमसाठी रिएक्शन कुठल्या फॉर्मॅटमध्ये जाते हे कळणं गरजेचं आहे आणि मग नंतर कुठल्या कुठल्या टाइप्सने रिएक्शन होते हे कळणं गरजेचं आहे. समजलं का? पहिला आता फॉर्मॅट कळला तुम्हाला? काय फॉर्मॅट आहे सांगा. A plus B it gives A plus B it gives C plus B.
C plus B. C plus B.
C plus B. Okay, A कोण आहे? ए एचं नाव काय आहे? बघून सांगा नीट. एचं नाव काय आहे? सबस्ट्रेट. सबस्ट्रेटला दुसरा पण म्हणतो रिएक्टंट. बी चं नाव काय आहे? रिएजंट. सी चं नाव काय आहे? प्रॉडक्ट. आणि डी चं नाव काय आहे? By product. Exactly. म्हणजे आपल्याला या फॉर्मॅटने रिएक्शन घालवायचं. नेक्स्ट, दुसरा सेकंड पॉइंट काय आहे आपला? Functional group. Functional group मध्ये मी काय सांगितलंय? एक पहिली ट्रिक काय दिली रे? ट्रिक पहिली, हा श्वा असलेले, श्वा आहे बरं का, हा श्व हा वगैरे नाही, हा का असलेले नाहीये, हा श्वा असलेले, हा फॉर हार्ट, श्वा फॉर श्वास, हार्ट श्वास असलेले फंक्शनल ग्रुप आणि हार्ट श्वास नसलेले फंक्शनल ग्रुप. आता हे केमिस्ट्रीत नाहीयेच, आपली ट्रिक आहे ही, लक्षात आलं का? आयुष्यभर लक्षात राहिली पाहिजे ट्रिक. हार्ट श्वास असलेले, हार्ट श्वास नसलेले. मला सांगा बाळांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, एव्हरीबडी नोज that, आपला हार्ट कोण आहे? आपला हार्ट कार्बन. आपला हार्ट कोण आहे? कार्बन. आपला श्वास ऑक्सिजन. आपल्या हार्ट आणि श्वासच्या मध्ये काय देणे का रे? डबल बॉन्ड देणे का, बरोबर का नाही? आणि हार्टच्या लेफ्टला एक बॉन्ड, राईटला एक बॉन्ड. आता ह्या झालेल्या स्ट्रक्चरचं नाव आपण लिहिलं होतं कार्बोनिल.
ग्रुप. कुठला ग्रुप रे? शाबाश, कार्बोनिल ग्रुप. कुठला ग्रुप? Carbonyl group. कोणता ग्रुप? Carbonyl group. आता बाळांनो, ह्याच्यामध्ये साधी सिंपल गोष्ट आहे. मी इथं लेफ्ट साइडला काय देतोय? आर. कंपल्सरी काय द्यायचं लेफ्ट साइडला? आर द्यायचा. आर. आता इथं एच जर दिला कुठं? राईटला. काय दिला? राईटला एच दिला तर इथं काय होणार आहे बाळांनो? अल्डिहाइड. काय होणार आहे? अल्डिहाइड. अल्डिहाइडच्या आयुपॅक नेम मध्ये नावाच्या शेवटी ए एल लावायचं, म्हणजेच एका कार्बनला आपण मिथेन म्हणतो. मिथेनचा ई काढला तर ए एल टाकला तर काय? मिथेनल. दोन ला इथेनल, तीन ला प्रोपॅनल, चार ला ब्युटॅनल. कळलं का? लक्षात आलं का सगळ्यांच्या? ओके. आता इथं अल्डिहाइड नंतर परत सेम सेम जर एच च्या ऐवजी ओ एच टाकला, एच च्या ऐवजी, शब्द रचना नीट आहे का मी काय बोलतोय ते? एच च्या ऐवजी म्हणजे एच चा अल्डिहाइड वेगळं एक्झाम्पल, कंपाऊंड त्याचे वेगळे येणार आहे. Methanal, ethanal, propanal, butanal, isopropanal, butanal, pentanal, secondary वगैरे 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 सगळं अल्डिहाइड मध्ये सेपरेट येणार. ते मग माइंड मॅच्युअर करून ठेवा, कळलं का? सर सांगतायत म्हणजे एच नंतर जर एच च्या ऐवजी ओ एच असेल तर काय तयार होतं? ऍसिड. काय तयार होतं? ऍसिड. मग हे ऍसिड झालं. कधी ऍसिड रे? हार्ट श्वासच्या राईट साइडला ओ एच आल्यावर. एकवीस नंबर आठवला का? आर हॉकिन्स, आर हॉकिन्स. आता ओ एच नंतर, ओ एच नंतर जर समजा आर आला इकडचा इकडचा तसा आर, काय आला? आर, तर आपण याला काय म्हणणार आहे? कीटोन. आता ऍसिडच्या नावाच्या शेवटी ओ I C लावतो आपण. मिथेनॉइक, इथेनॉइक, ओळी नाही सर, मिथेन टू डिकेन येतं ना सगळ्यांना, मग तेच आहे, फक्त O I C. Methanoic, ethanoic, propanoic, butanoic, pentanoic, hexanoic, हा हेप्टॅनॉइक, ऑक्टॅनॉइक, नोनेनॉइक, डिकॅनॉइक. एवढं तर आहेच नाही आपल्याला. कुठपर्यंत लिहायचंय? फार फार तर ब्युटॅनॉइक ऍसिड. कळलं का? आता कीटोनला काय लावणार नावा शेवटी? ओन. ओके, ओन. काय लावणार? ओन. मग इथेनोन, मिथॅनोन होत नाही, मिथॅनोन म्हणायचं नाही अजिबात. इथेनोन, प्रोपॅनोन, ब्युटॅनोन, पेंटॅनोन. आलं लक्षात? आणि ज्या नंबरला C keto C ketone functional group असेल, हा ज्या नंबरला असेल ना त्या नंबरला आपण काय म्हणायचं मग? Pent two one, but two one असं एक्झाम्पल आल्यानंतर हे शिकवलं होतं. आता हे झाले फंक्शनल ग्रुप. परत डेरिव्हेटिव्ह वेगळे आहेत ऍसिडचे, ऍसिडचे डेरिव्हेटिव्ह वेगळे, समजलं का? ऍसिडचे डेरिव्हेटिव्ह वेगळे. तसं मी तुम्हाला या बाजूला सांगतो. आता हे कळलं ना सगळ्यांना? ओके. आता जसं ऍसिडचे डेरिव्हेटिव्ह आपण शिकलो होतो, ऍसिडचा पहिला डेरिव्हेटिव्ह काय होता? एस्टर. Very good. दुसरा डेरिव्हेटिव्ह ऍसिडचा, ऍसिडचा दुसरा डेरिव्हेटिव्ह, ऍसिडचा तिसरा डेरिव्हेटिव्ह, Acyl chloride. ऍसिडचा चौथा डेरिव्हेटिव्ह अमाइड, बरोबर, अगदी बरोबर. आता मला सांगा, हे तुम्हाला माहिती आहे, पण हे पण तुम्हाला माहित असेल आता आर एक्स, ह्याच्यात हार्ट आणि श्वास आहे का रे? हार्ट म्हणजे आपला कार्बन, श्वास म्हणजे आपला ऑक्सिजन. ह्याच्यात हार्ट आणि श्वास दिसतंय का काय? म्हणजे हा फंक्शनल ग्रुप आहे, पण कसला फंक्शनल ग्रुप आहे? हार्ट श्वास नसलेला. Is that clear? Is that clear? आता मला सांगा, मी फक्त इथं काय केले, आर ग्रुप घेतला C H three. R group आपले किती आहेत सगळे मिळून? चार. आर ग्रुप रोज लिहिताय फॉर्म्युले, तरी आर ग्रुप आता मला सांगायला लागतंय. आर ग्रुप किती आहेत आपले? चार. आर ग्रुप किती आहेत? चार. चार आर ग्रुप आहेत. पहिला आर ग्रुप आहे फॉर्मा, एच एच फॉर्मा, बरोबर का? दुसरा आर ग्रुप आहे एम डी, तिसरा आर ग्रुप आहे बेन्झीन आणि चौथा ऍसिड, चौथा ऍसिड. आता मला सांगा, एकही बारावीचं स्ट्रक्चर पाठ करावं लागणार नाही. मी जेवढं सांगतोय ट्रिक्स तेवढं लक्षात ठेवलं तर अख्ख्या बारावीतले आयुपॅक नेम, कंपाऊंड, स्ट्रक्चर सगळं ड्रॉ करता येणार, नाव सांगता येणार, सगळं सांगता येणार. बट तुमचं माहिती पाहिजे. तुमचं लक्ष जर चांद सितारे इकडे गेलं तर तुमचा कार्यक्रम झाला. मग आपला बाजार होऊ नये असं वाटत असेल तर अभ्यास करा. ओके, चला लक्ष समोर द्या. आता मी आर ग्रुप घेतलाय सीएच थ्री. काय घेतला आर ग्रुप बाळांनो? C H three. आता आर ग्रुप सीएच थ्री घेतला. आता इथं बघा मी एक्स काय घेतोय तुम्हाला माहिती आहे. एक्स कोण रे? फ्लोरीन, क्लोरीन, ब्रोमीन आणि आयोडीन, बरोबर आहे का? अरे बरोबर आहे का? बरोबर ना? हम्म. आता मला सांगा, हॅलोजन जर मी घेतले तर तुम्हाला माहिती आहे, आता तुम्हाला माहिती आहे आपण काय म्हणतो रे, आर ला अल्काइल आणि एक्स ला हलाइड, अल्काइल हलाइड. आणि उलटा केलं तर काय होतं? हॅलो, शाबाश, हॅलो अल्केन. आता तुम्ही उलट करा, आयुपॅक नेम आपण बघूयात. काय आयुपॅक नेम आहे? फ्लुरो मिथेन. फ्लुरो मिथेन पूर्ण लिहिलंय, कळतंय का? पूर्ण लिहिलं. याला काय म्हणायचं? आयुपॅक नेम फ्लुरो मिथेन. आता जर तुम्हाला जर मी म्हणलं धनावडे क्लोरीन टाका, तर तुम्ही नाव काय सांगाल आयुपॅक नेम? शाबाश, क्लोरो मिथेन. आर्यन, ब्रोमिन टाकल्यावर ब्रोमोमिथेन. श्रवण, आयोडीन टाकल्यावर आयडो मिथेन. किती सोपं होतं. आणि कॉमन नेम मध्ये आपण काय शिकलो होतो की ह्या मिथाइलला आधी लिहा अल्काइल. अल्काइल म्हणजे कोण? एकाच कार्बनचा आहे ना आपल्याकडे अल्काइल. एका कार्बनच्या अल्केनला आपण मिथेन म्हणतो, दोन कार्बनच्या अल्केनला आपण इथेन, तीनच्या अरे आयसोनियो तर माहिती आहे तुम्हाला, tertiary one degree, two degree, three degree हे पण माहिती आहे का नाही माहिती? माहिती आहे. आता चला मिथाइल आणि इथं क्लोराईड म्हणलं मी, समजा काय म्हणलं? क्लोराईड. तर हे होईल मिथाइल क्लोराईड. फ्लोरीनला काय येईल? फ्लोराईड. आयोडीनला काय येईल?
मग हे अल्काइल हलाइड, अल्काइल हलाइड कुणापासून बनवायचे? अल्केन पासून. कुणापासून? अल्केन पासून. म्हणजे समजा आता सी एच फोर आहे, सी एच फोर पासून मी हे बनवलं. कशापासून बनवलं? सी एच फोर पासून. कशापासून बनवलं? सी एच फोर पासून. समजलं का? मग सी एच फोर पासून अल्काइल हलाइड बनवलं. आता मला एक सांगा, सी एच फोर हे काय अल्केन आहे? कोण आहे हा?
Alkane.
Alkane. C H four कोण आहे माझा? अल्केन. अक्षर कळत नसलं तर लगेच सांगा, सी एच फोर कोण आहे माझा?
Alkane.
अल्क एन. भाई लोक, कोण आहे सी एच फोर? अल्केन. आता अल्केन मला सांगा, अल्केनचं काय बनवलंय तुम्ही? Alkyl halide. Alkane कुठला होता? मिथेन नावाचा अल्केन होता, होता का नव्हता? मिथेनचं काय बनवलं तुम्ही? Methyl fluoride, methyl bromide, methyl iodide, methyl fluoride किंवा क्लोरो इथे क्लोरोमिथेन, ब्रोमोमिथेन, आयोडोमिथेन, हे का नाही, क्लोरोमिथेन असं बनवलं ना? अरे हो का नाही?
हो.
हा, मग मला सांगा की ह्याला आपण समजा जर म्हणलं दूध, तर ह्याला काय म्हणणार तुम्ही?
पाणी.
पानीर नाही, याला काय पानीर म्हणायचं नाही, पनीर. काय म्हणणार याला? पनीर. विषय संपला, कळलं का? पानीर पनीर करू नका. याला काय म्हणायचं? पनीर. काय म्हणायचं? पनीर. मग दूध आणि दुधापासून बनलेला पनीर, म्हणजे हा झाला आपला डेरिव्हेटिव्ह.
पनीर.
काय झाला आपला?
डेरिव्हेटिव्ह.
डेरिव्हेटिव्ह. काय झाला आपला? डेरिव्हेटिव्ह.
डेरिव्हेटिव्ह.
कुणाचा डेरिव्हेटिव्ह हा? पनीर नावाचा डेरिव्हेटिव्ह कुणाचा आहे? दुधाचा.
दुधाचा.
पनीर नावाचा दुधाचा. मग आपल्याला दुधाला काय म्हणणार? पॅरेंट. काय म्हणणार?
पॅरेंट.
पॅरेंट. म्हणजे पॅरेंट, मूळ पॅरेंट असल्याशिवाय तुम्हाला त्याचा डेरिव्हेटिव्ह बनवता येणार.
नाही.
तसंच ऍसिड आहे म्हणून ऍसिडचे डेरिव्हेटिव्ह बनवतो.
डेरिव्हेटिव्ह.
आलं का लक्षात तुमच्या? Is that clear?
Yes.
आता महत्वाचं काय आहे, हा पार्ट तुम्हाला कळला असेल की आपण हे डेरिव्हेटिव्ह बनवले. काय बनवले? डेरिव्हेटिव्ह. अल्केनचे डेरिव्हेटिव्ह, अल्केनचे डेरिव्हेटिव्ह.
Derivative.
आलं लक्षात? मग अल्केनच्या डेरिव्हेटिव्हमध्ये कोण आहे रे? हॅलोजन आहे ना? अरे कोण आहे? कोण आहे? आहे का नाही हॅलोजन? Fluorine, chlorine. म्हणून याला आपण काय म्हणतो माहिती का? Halogen derivative of alkane. काय म्हणतो आपण याला?
Halogen derivative alkane.
halogen derivative of. कळलं का का डेरिव्हेटिव्ह शब्द आला, का हॅलोजन म्हणलं आपण, हे कळलं का सगळ्यांना? आणि अल्केन शब्द कुठं आला कळलं का? अल्केन अल्केनच नसतं तर हॅलोजनचा डेरिव्हेटिव्ह बनला असता का रे? म्हणजे दूध नसतं तर पनीर बनणार नाही. Is that clear everybody? Okay, लक्षात आलं का? समजतंय का? कॉन्सेप्ट कळला? छोटा कॉन्सेप्ट. ओके, नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट कॉन्सेप्ट बघूया आपण. आलं लक्षात? तोपर्यंत आपल्या अकॅडमीच्या व्हिडिओला काय करायचं? Like, subscribe, share.
Like, share.
चला, ओके.